तर भारत ना एका प्रचंड मोठ्या डिजिटल वर्कफोर्सला तयार करण्यासाठी एक नवी शिक्षण प्रणाली उभी करतोय आणि ही प्रणाली IT आणि ITES क्षेत्रात अक्षरशः क्रांती घडवू शकते. चला तर मग बघूया हे सगळं नक्की कसं काम करतं.
नमस्कार, मी दीपक सोनार, व्यवसाय शिक्षक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, नवापूर, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार.
तर भारत ना एका प्रचंड मोठ्या डिजिटल वर्कफोर्सला तयार करण्यासाठी एक नवी शिक्षण प्रणाली उभी करतोय आणि ही प्रणाली IT आणि ITES क्षेत्रात अक्षरशः क्रांती घडवू शकते. चला तर मग बघूया हे सगळं नक्की कसं काम करतं.
मग प्रश्न हाच उरतो की भारत आपल्या डिजिटल फ्युचरसाठी नक्की तयारी कशी करतोय? आणि याचं उत्तर खरं तर देशाच्या एज्युकेशन सिस्टममध्येच लपलेलं आहे. आज आपण तेच उलगडून पाहणार आहोत.
या सगळ्या तयारीचा पाया आहे एक एकदम स्पष्ट स्ट्रॅटेजी. ती म्हणजे IT आणि ITESचं वोकेशनल ट्रेनिंग थेट देशाच्या मेनस्ट्रीम एज्युकेशनमध्येच आणायचं. म्हणजे आता हे काही एक्स्ट्रा स्किल नाहीये, तर शिक्षणाचाच एक महत्त्वाचा भाग बनतोय.
आणि हा जो अप्रोच आहे ना, तो पूर्णपणे प्रॅक्टिकल आहे. म्हणजे इथे फक्त पुस्तकी ज्ञानावर जोर नाहीये. उलट क्लासरूम लर्निंग, प्रॅक्टिकल लॅब्स आणि इंडस्ट्री इंटर्नशिप्स या सगळ्याचं कॉम्बिनेशन आहे. आणि या सगळ्यामागचा उद्देश फक्त एकच, जॉब रेडी वर्कफोर्स तयार करणं.
बरं, मग हे ट्रेनिंग नक्की दिलं कुठे जातं आणि कसं? चला, आता हेच पाहूया की एज्युकेशनच्या वेगवेगळ्या लेव्हल्सवर ही स्किल्स कशी तयार केली जातात.
तर बघा, ही स्किल बिल्डिंगची प्रोसेस शाळेपासूनच सुरू होते, म्हणजे अगदी 9वी ते 12वीपासून. त्यानंतर मग ITI आणि NIOS सारख्या इन्स्टिट्यूट्समधून आणखी स्पेशलाइज्ड ट्रेनिंग मिळतं. आणि हो, ज्यांना यात अजून डीप जायचंय त्यांच्यासाठी हायर एज्युकेशनचे दरवाजे तर उघडे आहेतच.
ओके, ही संपूर्ण सिस्टम चालवण्यासाठी काही महत्त्वाच्या संस्था आणि सरकारी प्रोग्रॅम्स आहेत. खरं तर याच त्या ड्रायव्हिंग फोर्सेस आहेत ज्या या पूर्ण इकोसिस्टमला चालना देतात. चला, त्यांच्याबद्दल जरा जाणून घेऊया.
तर यामागे काही मोठे प्लेयर्स आहेत. एकीकडे सरकारचं Skill India Mission आणि नॅशनल स्किल डेव्हलपमेंट पॉलिसी आहेच, पण दुसरीकडे SSC NASSCOM सारख्या संस्था इंडस्ट्री आणि एज्युकेशनला एकत्र आणतात. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे फ्युचर रेडी टॅलेंटसारखे उपक्रम तर मायक्रोसॉफ्टसारख्या ग्लोबल कंपन्यांनाही सोबत घेऊन चालतात.
ठीक आहे, तर आपण आता इन्स्टिट्यूशन्सबद्दल बोललो, पण ॲक्च्युअल ट्रेनिंग कसं दिलं जातं? ते फक्त थिअरीपुरतं मर्यादित आहे की प्रॅक्टिकलवर जास्त फोकस आहे? चला बघूया.
तर इथे भर फक्त थेअरीवर अजिबात नाहीये. उलट प्रॅक्टिकल लॅब वर्क, प्रोजेक्ट्स आणि प्रत्यक्ष इंडस्ट्री एक्सपिरियन्स या गोष्टींना खूप जास्त महत्त्व दिलं जातं. हा एक असा ब्लेंडेड अप्रोच आहे जो स्टुडंट्सना कामासाठी खऱ्या अर्थाने तयार करतो.
आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे माहितीये? हे जे काही शिकवलं जातंय ना, ते पूर्णपणे इंडस्ट्रीच्या गरजेनुसार आहे. सगळा अभ्यासक्रम नॅशनल ऑक्युपेशनल स्टँडर्ड्स म्हणजे NOS नुसार बनवला जातो. सोप्या भाषेत सांगायचं तर शिक्षण पूर्ण झाल्यावर कंपन्यांना जे स्किल हवंय, अगदी तेच या स्टुडंट्सकडे असतं.
बरं, पण या सगळ्या प्रयत्नांमागे नक्की गोल्स काय आहेत आणि याचे फायदे काय? म्हणजे हे सगळं इतकं महत्त्वाचं का आहे? चला, आता यावर एक नजर टाकूया.
तर ह्या सगळ्यामागे एकच सगळ्यात महत्त्वाचं ध्येय आहे, ते म्हणजे वेगाने बदलणाऱ्या डिजिटल इकॉनॉमीसाठी स्टुडंट्सना जॉब रेडी स्किल्सनं तयार करणं. बाकी सगळं काही याच एका उद्देशाभोवती फिरतं.
आणि याचे फायदे तर अगदी स्पष्ट आहेत. जेव्हा लोकांना योग्य स्किल्स मिळतात, तेव्हा त्यांची नोकरी मिळवण्याची शक्यता वाढते. यामुळे नवोद्योजकांना म्हणजे आंतरप्रेन्युअर्सना प्रोत्साहन मिळतं आणि या सगळ्याचा थेट परिणाम देशाच्या इकॉनॉमिक ग्रोथवर होतो. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे, नाही का?
तर ही आहे भारताची IT आणि ITES सेक्टरसाठीची एक जबरदस्त महत्वाकांक्षी योजना. पण एक मोठा प्रश्न शेवटी उरतोच की स्किल इंडिया मिशनचं स्वप्न खरंच साकार होईल का आणि भारत जगाची स्किल कॅपिटल बनू शकेल का? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.